बहिष्कार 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 बहिष्कार.
कोण म्हणतात देत नाही? आमच्या मागण्या हक्काच्या. बहिष्कार टाकण्याचं कारण आपल्या आम्हाला इथल्या कुठल्याच सुविधा दिलेल्या नाहीत. आम्ही त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून इथे चाळीस वर्ष झालं, आम्हाला रोड नाही, नाल्या नाहीत. वारंवार आम्ही उपोषण केले, वारंवार पत्रव्यवहार केले, आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना सांगून आता थकून गेलो. त्यामुळे ते म्हणतात की तुम्हाला इकडे तुम्ही इनलिगल आहेत, तुम्ही जायकवाडीच्या जाग्यामध्ये आहेत. मग आम्ही जायकवाडीच्या जाग्यामध्ये आहे तर आम्हाला टॉयलेटच्या बाथरूमच्या सुविधा दिल्या, त्यानंतर नळ दिले, आमच्याकडून घरपट्टी वसूल केल्या जाते, लाईट बिल वसूल केल्या जाते, नळपट्टी. मग हे सगळ्या गोष्ट लिगल आहेत, मग आम्ही अनलिगल कसे आहेत? जेव्हा ते आम्हाला लिगल करतील तेव्हा आम्ही त्यांना मतदान करू.
नाही पण लोकशाही
महत्वाचं ते आम्हाला अधिकार आहे म्हणूनच मग त्यांच्याने कोणी उभं राहिलेला उमेदवार त्यांनी आम्हाला आतापर्यंत फक्त फक्त आश्वासनच दिले, त्यापेक्षा काही दिलं नाही ना.
हम्म. यापुढे निवेदन.
नाही, आम्ही बहिष्कार हा दिले, सगळं सांगितलं त्यांना, निवेदन दिले, मोर्चे काढले, उपोषण लावलं, रस्त्याचे आंदोलन केलं, सगळ्या प्रेमानंही सांगलं त्यांना. आम्ही रस्त्यावर पण आलो, पण त्यांना काय आमची भाषा कळना झाली, त्यामुळे आम्ही फक्त
तो कोणता लोकप्र लोकप्रतिनिधी तुमची दखल घ्यायला आला होता का?
नाही नाही आतापर्यंत कोणी आलं नाही.
बर.
की रस्त्यावर नका, तुमच्यावर गुन्हे दाखल करू.
हम्म.
आमच्याकडे आम्हाला तेच अपेक्षा होती त्यांच्याकडून, आमच्यावर गुन्हे दाखल व्हावं म्हणून.
पुढची काय
मतदान करणार नाहीत आम्ही, बहिष्कार टाकलेला आहे. आम्ही कोणी आलं तरी मतदान करायचं नाही आम्हाला, यापुढे करणार नाहीत आम्ही कोणाला मतदान नाही, तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
जो
वेळा प्रशासनाला जागृत करण्याचं काम अनेक निवेदनातून केलेले व शाहूनगर असेल या प्रत्येक चौपटपट्टी भागातून असेल, आम्ही त्याला सत्य परिस्थिती दाख सत्य परिस्थिती दाखवण्याचं आम्ही काम इथे केलेले बरेच वेळेस. इथले प्रतिनिधी असतील, इथले किंवा प्रशासन असेल, त्याला आम्ही वेळोवेळी इथं काय घडतंय, इथली या लोकांना कोणती सुविधा आहे आणि किती दुःखद जगत आहेत आणि किती यांच्या भावना दुखीच्या आहेत, हे आज या मतदानावर बहिष्कार टाकण्यातून आपल्याला कळत असेल.
अच्छा.
राहिला दुसरा विषय, आम्ही बहिष्कार का टाकला तर प्रत्येक घरातून आज सगळे जणांचं म्हणणं आहे की या आपल्या दारात जर कोणी जर वारलं, कोणी एक्सपायर झालं, कोणाची डेथ झाली तर इथल्या कुठल्याही घरातल्या घराण्यातल्याला ती डेड बॉडी त्याच्या घरासमोर ठेवता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ऐन वेळेला येऊन बाहेर आणून रस्त्यावर आणून त्याची जी अंत्यविधीची आखरी वेळ असती ती करण्याची आम्हाला वेळ रस्त्यावर येते. म्हणजे त्यांच्या घरापासून शंभर मीटरवर आणून ती बी अशी डेड बॉडी आणावं लागती, एखाद्या बेडशीटमध्ये गुंडाळून ती डेड बॉडी आणावं लागते, एखाद्या कुत्रं जनावर मेल्यासारखी परिस्थिती आहे. आणि यामुळे ह्या लोकांच्या भावना दुखलेल्या आहेत आणि यामुळं हे लोकांना बहिष्कार टाकण्याचा निश्चय केलेला आहे.
आज से चालीस साल पहले आज से चालीस साल पहले भारत नगर, नेहरू नगर, शाहरुख शाहरुख नगर, सावित्रीबाई फुले नगर ये बैठा था. मगर आज से चालीस साल में आज तक रोड़ा नहीं, हमको नालियाँ नहीं, कुछ नहीं, कोई सुविधा नहीं. कितने भी नगर नगर सेवका कितने भी चुन के आए, आमदार कितने भी चुन के आए, चालीस साल से आमदार चुन के आ रहे, खासदार चुन के आ रहे, मगर हमारे चार नगरों का कोई विकास ही नहीं हो रहा. रोड नहीं, नाली नहीं, कोई सुविधा ही नहीं है।
अच्छा,
जबकि हमारे पास सबके पास हवाले है, नगर पालिका ने दिवाले, घरपट्टी है, हाँ टैक्स भरते हम, पूरा टैक्स पाते हैं।
टैक्स भरते आप? अच्छा, हाँ,
हर चीज़ होने के बाद जो अ, शहर के अंदर जो सुविधा है, जो शहर के अंदर जो टैक्स भरते लोग हैं, वो हम अ, हम भी टैक्स भरते, मगर हमारे को सुविधा नहीं है।
हम्म उनका
जायकवाड़ी की जगह, मगर जायकवाड़ी ने सौ फीट जगह निकालने के बाद में ये करी ना, जब उसके बाद में तो हमारे को घरकुला दिए, घरकुल दिए तो फिर वो जायकवाड़ी की जगह पे घरकुल कैसे दे सकते?
हम्म हम्म
घरकुल आ गए हमारे यहाँ।
हम्म
जब जायकवाड़ी की जगह है तो तुमने घरकुल कैसे दिए महानगर पालिका में?
कितने लोग बहिष्कार कर रहे हैं? जा, जा कितना
अब ये हमारे चारों नगरों में कोई जो ये नहीं हो रहा, चारों को जो दिल में आया वो आज मतदान ही नहीं हुआ ना वहाँ पे अभी तक, मतदान ज़्यादा हो रहा नहीं, तो खुद लोग बहुत नाराज है, नाराज है होने की वजह से मतदान कर रहे नहीं।
मतदान को आ रहे ही नहीं। अच्छा अच्छा, हम्म अच्छा, सभी
तो अब वो काम रहे, कोई कोई आदमी आया नहीं, कोई दखल लेने को आया नहीं, नहीं कोई नहीं पहुँचा।
अच्छा, प्रशासन तक कोई पहुंचा नहीं क्या? अच्छा, ठीक है।